प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सागरच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार असतो की जर लकीला हे लग्न करायचं नाही आहे तर हे लग्न करून मी लकीला म्हणजे ह्या उगाचच ह्याच्यामध्ये ढकलू शकत नाही. कारण त्याला माहिती असतं की ज्या वेळेला आपण चुकीच्या माणसाशी लग्न करतो किंवा आपल्या मनाविरुद्ध झालेल्या माणसाशी लग्न करतो त्यावेळेला तो संसार टिकूच शकत नाही आणि मग त्याच्यातून होणारे बाळं वगैरे ह्या मुलांचंसुद्धा काय नुकसान होतं हे त्यांनी स्वतः आदित्यच्या रूपामध्ये पाहिलेलं असतं. त्यामुळे तो मुक्ताला जे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो ते मुक्ताला समजत नसतं आणि जे मुक्ता त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते ते त्याला समजत नसतं. याच गडबडीमध्ये दोघांच्यामध्ये खूप भांडणं होतात, खूप बोलाचाली होते आणि त्याचमुळे मग मात्र आता इकडे अस्वस्थ असलेली मुक्ता, तिला ज्यांनी डॉक्टरांनी उपवास करू नको सांगितलेलं असतं ती मुक्ता कोसळते. आता ॲक्च्युली डॉक्टरांनी तिला उपवास तिच्या एका वेगळ्याच कारणासाठी करू नको असं सांगितलेलं असतं, कारण मुक्ताच्या या सगळ्यामध्ये आता मात्र तिची जी आतलं गर्भपिशवी असते त्या गर्भपिशवीवरती खूप जोर आल्यामुळे ती आता आई होऊ शकत नाही आणि त्यामुळे तिला उपवास केले तर गर्भपिशवीवरती जास्त ताण येणार आणि त्यानंतर ती मात्र आई होऊ शकणार नाही, हे सगळं सिद्ध असतं. आणि त्याचमुळे मुक्ताला या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच उपवास केले की चक्कर येते म्हणून तिला माधवी कधीही उपवास करू देत नसते. आता याच्यातच मुक्ताला उपवास झाल्यामुळे आता मात्र मुक्ता हादरते आणि आता मुक्ता एक चक्कर येऊन खाली पडते. मग मात्र सागरला धक्का बसतो. सागरला धक्का बसल्यावरती इकडे तो आरडाओरडा करायला लागतो. इंद्रा येते, काय झालं सागऱ्या, काय झालं? यावरती सागर म्हणतो, मम्मी मुक्ताला चक्कर आलेली आहे. त्यावरती मग मात्र इंद्रा सांगते, हे कसं शक्य आहे, काय झालं? यावरती सागरला काहीच माहीत नसतं की मुक्ताने उपवास केलाय की काय केलंय की काय केलंय. तोपर्यंत सावनी येते आणि चांगला खेळ चालू होता. म्हणजे या सगळ्यामध्ये दोघांच्यामध्ये इतकी भांडणं चालू आहेत की मात्र ह्या दोघांचं बहुतेक फाटणार की काय असं आता फिक्स होतं. पण मध्येच काय हे सगळं घडलं, मध्येच हे सगळं घडल्यामुळे सगळा कार्यक्रम फ्लॉप झाला असा विचार करत सावनी चिडलेली असते. तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि आता मात्र इकडे मुक्ताला हे करण्यासाठी डॉक्टरांना बोलवतो. स्वाती आणि आता इंद्रा मुक्ताची काळजी घेत असतात. सागरने डॉक्टरांना कॉल केलेला असतो. सागरने डॉक्टरांना बोलवल्यावरती डॉक्टर येतात, मुक्ताला चेक करायला लागतात. तोपर्यंत मुक्ताच्या नाकातून रक्त यायला लागतं. सागर ज्या डॉक्टरांना कॉल करत असतो त्यातले एकही डॉक्टर कॉल उचलत नसतात, कारण डॉक्टर त्यावेळेला संपावरती असतात. त्यामुळे सागरचे असे मित्र किंवा खास असं कोणतेही डॉक्टर नसल्यामुळे मात्र आता सागरला या सगळ्यामध्ये खूपच अडचण येत असते आणि काय करायचं काय करायचं, कशा पद्धतीने मुक्ताला या सगळ्यातून मी वाचवू असा तो विचार करत असतो. हाच विचार करत असताना सागरला मात्र आता मग मात्र इकडे तोपर्यंत आशूला फोन केला जातो. म्हणजे आशूला कळतं की इकडे मुक्ताची तब्येत बिघडले. म्हणजे खरं तर हे सगळं सावनीने केलेलं असतं. सावनीने हे काम चांगलं केलेलं असतं. तिने आशूला कॉल करून सांगितलेलं असतं की मुक्ताला चक्कर आलेली आहे, नाकातोंडातून तिच्या रक्त येत आहे आणि इकडे तिचा उपचार करायला कुणीच नाही आहे, तर ताबडतोब तुम्ही या सगळ्यामध्ये काही डॉक्टरांना घेऊन जर येऊ शकलात ना तर बरं होईल, कारण इकडे डॉक्टर नाही आहेत. असं म्हणत तिने आता आशूला फोन केल्यामुळे तडक आशू त्याच्या ओळखीचे जे कोणी डॉक्टर असतात त्या डॉक्टरांना घेऊन तडक मुक्ताकडे येतो. मग डॉक्टर आल्यावरती इकडे आता तो सांगतो, हे बघा डॉक्टर, या सगळ्यामध्ये मुक्ताची तब्येत खूप बिघडलेली आहे, तुम्ही उपचार चालू करा. डॉक्टर येतात आणि ते सांगतात, हिची तर कंडिशन क्रिटिकल आहे, मला हिची फाईल वगैरे पाहायला लागेल, कारण काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये ह्या मुलीने उपवास करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती आता मात्र इकडे आशूला तिची सगळी हिस्ट्री जॉग्राफी माहिती असते, पण सागरला काहीच माहीत नसतं. सागर या सगळ्यामध्ये गप्प बसतो. ज्यावेळेला डॉक्टर प्रश्न विचारतात की यांना उपवासाचा त्रास होतो का, यावरती आता इकडे सागर काहीच बोलत नाही. आशू सांगतो, हो, तिला उपवासाचा खूप त्रास होतो. मग डॉक्टर चिडतात आणि म्हणतात, तरीसुद्धा तिने उपवास का बरं केलेले आहेत, तिने उपवास करण्याचं कारणच काय? यावरती आशू म्हणतो, कधी नवस असला किंवा त्याच्या मनातली इच्छा पूर्ण व्हायची असली ना की मुक्ता उपवास करते. सागरला हे सुद्धा माहीत नसतं. डॉक्टर म्हणतात, या सगळ्यामध्ये तिला तिला आता मात्र ब्लड ग्रुप कोणता आहे, कारण तिला ब्लड चढवायला लागेल. सागरला हे सुद्धा माहीत नसतं की मुक्ताचा ब्लड ग्रुप कोणता आहे आणि त्यामुळे मात्र आता सागर या सगळ्यामध्ये स्वतःलाच फेल समजायला लागतो आणि तो आशूकडे एकटक पाहायला लागतो. आशूकडे पाहता पाहता त्याच्या ही गोष्ट लक्षात येते की आपण किती नवरा म्हणून फेल आहोत. आपण मुक्ताच्या अंगावरती फक्त ओरडण्याचं काम केलेलं आहे. या सगळ्यामध्ये मुक्ताला समजून तर घेतलंच नाही. तिचा मित्र असलेल्या या आशूला तिच्याबद्दल इतकी माहिती आहे आणि आपल्याला तिच्याबद्दल माहितीच असू नये यासारखी दुसरी दुर्दैवी घटना नाही आहे. आणि तो आशूकडे पाहत बसतो. मग डॉक्टर सांगतात, हे बघा, यांनी ना काहीही म्हणजे न खाल्ल्यामुळे यांना उपचार यांच्यावरती होणं शक्य नाही आहे, त्यामुळे यांना सलाईन वगैरे आधी लावायला लागेल. यावरती मग मात्र आशू सांगतो, तुम्ही सलाईन लावा, पण तिला काही औषधांची ॲलर्जी आहे ते मला माहिती आहे. यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर काही औषधं लिहून देतात आणि ती औषधं आणण्यासाठी आता इकडे सागर जातो. तोपर्यंत आशू म्हणतो, थांबा, तुम्ही इकडे थांबा, मी औषधं आणतो. असं म्हणत आशू औषधं आणण्यासाठी गेल्यावरती मग सागर मुक्ताच्या बाजूला येऊन बसतो. इकडे आता स्वाती सांगत असते, काय रे सागऱ्या, म्हणजे हिने कसला उपवास केला होता? यावरती तोपर्यंत सागर म्हणतो, मम्मी मला पण माहीत नव्हतं, मला आत्ताच आशूने आता आता सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये जी काही भांडणं होत आहेत आपल्या घरामध्ये, जे काही वाद होत आहेत लकीच्या सोबत जे होत आहे किंवा आपल्या घरामध्ये ही जी भांडणं आहेत ही सगळी मिटवण्यासाठी मुक्ताने देवी आईला नवस केला होता. आई एकविराला नवस केला होता की माझ्या घरामध्ये सगळं काही ठीक होऊ दे आणि त्या कारणासाठी तिने उपचार केला होता. आशू म्हणतो हो, ती मला म्हटली की मी याच कारणासाठी उपवास केलाय, कारण लकीसुद्धा कोणत्या तरी मानसिक अवस्थेतून चाललाय, पण लकीला योग्य मार्ग दाखवणं ही माझी जबाबदारी आहे. कोणत्याही मुलीवरती अन्याय होऊ न देणं ही माझी जबाबदारी आहे. माझ्या घरच्यांना कोणत्याही मुलीमुळे शिव्याशाप होऊ न देणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्याच कारणासाठी मी ही जबाबदारी पार पाडणार, असं म्हणत आशूने सगळ्यांच्या समोर मुक्ताचा मोठेपणा सांगताच इकडे आता सागरचे तर डोळे उघडतात, पण इंद्रा आणि आता स्वाती यासुद्धा स्वतःच्याच नशिबाला दोष द्यायला लागतात. मुक्ता, अगं एकदा तरी आम्हाला विश्वासात घ्यायचं होतंच ना, आम्हाला विश्वासात घेऊन तू मुक्ता या सगळ्यामध्ये जर का आम्हाला हे सगळं सांगितलं असतंस तर बरं झालं असतं, पण तू आम्हाला का नाही विश्वासात घेतलंस, असं म्हणत दोघीजणी स्वतःलाच दोष देत असतात. फायनली आता या सगळ्यामध्ये मुक्ता हळूहळू बरी होत असते. मुक्ता बरी होत असताना मग मात्र आता इकडे सागरला आपली जबाबदारी समजत असते. सागरला समजत असतं की आपण या सगळ्यामध्ये काहीतरी चूक केलेली आहे. आता हळूहळू मुक्ताला शुद्ध येते. मुक्ताला शुद्ध आल्यावरती इकडे आता सागर मुक्ताकडे पाहत बसतो. मुक्ता सागरचा हातात घेते. सागर तिची माफी मागायला लागतो. मुक्ता, काय चाललंय हे सगळं, तुम्ही स्वतःला किती त्रास करून घेताय? यावरती मग मात्र मुक्ता सांगते, नाही, मला स्वतःला त्रास करून घ्यायचा नव्हता, मला खरं तर आपल्या कुटुंबाला या सगळ्या संकटातून वाचवायचं आहे. सागर म्हणतो, तुम्ही आपल्या कुटुंबाला या सगळ्या संकटातून ऑलरेडी वाचवलेलं आहात. देवी आईने सगळं तुमचं ऐकलंय, माझे डोळे उघडलेत. यावरती मुक्ता सांगते, नाही, पण आपल्या हातून कोणत्याही प्रकारचं आता मात्र त्रास व्हायला नको आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये आरतीला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. सागर म्हणतो, हे बघा, मी तुमच्या विरोधात नाही आहे, आरतीला न्याय मिळाला पाहिजे हे मलासुद्धा वाटतंय, पण मी तुम्हाला इतकंच सांगण्याचा प्रयत्न करतोय, माझी बाजू तुम्ही समजूनच घेत नाही आहात, पण मी चुकलो हे मी मान्य करतोय. तुमच्याबद्दल जितकी माहिती त्या आशूला आहे मला खरंच माहिती नाही आहे. मुक्ता म्हणते, माझ्याबद्दल माहिती असणं आणि माझ्यावरती प्रेम असणं या दोन्ही खूप गोष्टी वेगळ्या आहेत. माझ्यावरती आशूपेक्षा जास्त प्रेम तुम्ही करता हे मला माहिती आहे, पण माझं म्हणणं इतकंच आहे की जितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती करता तितकंच प्रेम लकीसुद्धा आरतीवरती करू शकतो ना. सागर म्हणतो, तोच आपल्या विचारातला फरक आहे. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर का लकीचं लग्न आपण जबरदस्ती लावून दिलं, लकीचं लग्न लावून दिल्यावरती जर त्याने आरतीला योग्य तो न्याय नाही मिळवून दिला तर आपण काय करणार आहोत? आरती आणि तिच्या बाळाची जबाबदारी त्यांनी नाही घेतली. उद्या जर का तो म्हणाला की या सगळ्यामध्ये मला हे मान्यच नाही आहे तर आपण काय करणार आहोत मुक्ता? यावरती मुक्ता सांगते, तुमचं म्हणणं मला पटत नाही आहे, आपण लकीला समजवूया ना. म्हणजे आता तुम्ही एक विचार करा की या सगळ्यामध्ये आपली कोमल आहे. आपल्या कोमलला जर कुणी अशी फसवणूक केली असती तर तुम्हाला चाललं असतं का? कोमलसोबत फसवणूक करणाऱ्याचं तुम्ही काय केलं असतं? त्याला कोमलसोबत लग्न करायला नसतं का लावलं? हे वाक्य इंद्रा ऐकते आणि इंद्राच्या पायाखालची जमीन हादरते. आपण तर असा विचारसुद्धा केला नव्हता की या सगळ्यामध्ये कोमलच्या बाबतीत जर कुणी हे असं वागलं तर आपण काय करू शकतो. खरंच आपण हा विचार करायला पाहिजे होता. हा विचार न केल्यामुळे आपण किती मोठी चुकी केले हे तिला समजतं आणि इंद्रा रडायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही कोमल आता इकडे तुम्ही आरतीला ज्या प्रकारे पैसे ऑफर केलेत ना, ही खूप चूक होती. सागर म्हणतो, मला माझी चूक मान्य आहे, पण या सगळ्यामध्ये मी ही चूक मुद्दाम नाही केलेली आहे आणि मी खरं सांगू का तर मी आरतीच्या बाळाची जबाबदारी घ्यायला तयार आहे. यावरती मुक्ता सांगते, या पलीकडे जाऊन तुम्हाला अजून एका बाळाची जबाबदारी घ्यायची आहे. सागर म्हणतो, काय? यावरती मुक्ता सांगते, डॉक्टरांनी मला जे रिपोर्ट दिलेत ना त्या रिपोर्टनुसार डॉक्टर म्हणून मला जे काही समजले ना ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. सागरला आश्चर्याचा धक्काच बसतो, अजून कोणतं बाळ? यावरती मुक्ता सांगायला लागते, हो, मग डॉक्टरांनी जे माझे रिपोर्ट दिलेत ना त्या रिपोर्टनुसार माझ्या गर्भपिशवीची पोझिशनच पूर्णपणे चेंज झालेली आहे. सागर म्हणतो, म्हणजे? यावरती मुक्ता सांगते, साध्या सोप्या सरळ भाषेत मी जर तुम्हाला काही समजवायला गेले ना तर एक गोष्ट म्हणजे यापुढे जर मी मनात आणलं तर मी आई बनू शकते. सागरला धक्का बसतो. इकडे सगळे इंद्रा ऐकत असते, तिला धक्का बसतो. ती विचार करते, आई एकविरा मला कोणता संकेत देत आहे? म्हणजे मी त्या पोरीच्या बाळाला नाकारलं, पण आज तिच्याच पायगुणामुळे माझ्या मुक्ताला ही गुड न्यूज मिळाली आणि मी या सगळ्यामध्ये किती चुकीचा विचार करते. सागर म्हणतो, काय? यावरती मुक्ता सांगते, आता तुम्ही मला सांगा, हे बाळ जे आपल्या पोटात माझ्या पोटात वाढेल कधी भविष्यात, त्याबद्दल तुम्ही काय विचार कराल? मग आरतीला तिच्या बाळाबद्दल विचार करण्याचा अधिकार नाही आहे का? सागरचे डोळे खाडकन उघडतात. सागर म्हणतो, नाही नाही, त्या बाळाची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे, पण नुसते पैसे देऊन ही जबाबदारी भागणार नाही आहे, तर आपल्याला त्या बाळाला त्याचं नाव मिळवून द्यायला पाहिजे. मुक्ता सांगते, तेच मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुम्हाला तेच सांगत आहे की त्या बाळाला नाव मिळवून देणं ही आपली जबाबदारी आहे, ना की त्याला पैसे देणं. सागरचे डोळे उघडलेले असतात. मुक्ता परत एक परत एकदा बेशुद्ध पडते आणि डॉक्टर सांगतात, हे बघा, म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताने तुम्हाला जे सांगितलं ना ते बरोबर आहे, ती आई होऊ शकते, पण तरीसुद्धा तिच्या जीवावरती बेतू शकतं. त्यामुळे ती आई होत असताना किंवा ती प्रेग्नंट राहत असताना तुम्हाला अलर्ट राहायला पाहिजे, कारण तिच्या जीवावरती बेतू शकतं. ती म्हणत असली तरी तिला तुम्ही प्रेग्नंट होऊ द्यायचं नाही, असं म्हणत डॉक्टरांनी एक वेगळाच खुलासा केलेला असतो. सागर खूप मोठ्या अडचणीत अडकतो. मुक्ताला या सगळ्या गोष्टीचा आपण आनंद देऊ शकत नाही, त्याचं त्याला खूप वाईट वाटत असतं आणि या सगळ्यामध्ये तो सारखी सारखी मुक्ताची माफी मागत असतो. डॉक्टरांनी सांगितलेली गोष्ट मुक्ताने सांगितलेली गोष्ट, या सगळ्यामुळे घरच्यांचे डोळे तर उघडलेत. आरतीला आपलंसं करायचंय असं तर सगळ्यांना वाटतंय, पण काय करायचं, समजवायचं कसं आपण या सगळ्यामध्ये लकीला आणि मुक्ताला, हे सगळा प्रश्नच असतो. या सगळ्यातून काय मार्ग निघणार पाहणं रंजक.